नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये मी प्रितम शाह, संचालक पुणे, तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. नीट UG 2025, चला एक उज्ज्वल भविष्याकडे, चला एक नवीन संधीकडे. ही संधी फक्त तुमच्याकडं कॅश करून घ्यायची. तुमच्याकडे जी यंत्रणा किंवा तुमच्याकडे जी कन्सल्टन्सी असते असायला हवी, ती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नीटची परीक्षा 2025 देताना ह्यामध्ये चार सर्वात महत्त्वाचे फॅक्टर आहेत. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे ही NTA ही जी संस्था ही जी परीक्षा कंडक्ट करते तो. दुसरा म्हणजे ही जी परीक्षा तुम्ही देणार आहे त्या परीक्षा देण्यासाठी तुम्हाला जे क्लासेस कंडक्ट केले जातात, ज्या क्लासेसमध्ये तुम्ही राहून ही परीक्षेचा NCERTच्या माध्यमातून अभ्यास पूर्ण करता, ती क्लासेस यंत्रणा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्यासाठी तुम्हाला योगदान देणारे, तुमच्यासाठी पैसे खर्च करणारे, तुमचे उज्ज्वल भविष्याचे नियोजन करणारे तुमचे पालक आणि सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे तुम्ही स्टुडंट. हा स्टुडंट असल्याशिवाय ह्यातले कोणतीही यंत्रणा काम करू शकत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचा रोल दिलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे की एक थोडंसं तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो आणि ते उदाहरण तर तुम्हाला लक्षात आलं की लक्षात येईल की हा प्रत्येक जे चार पार्ट मी सांगितले की प्रत्येकाला किती महत्त्व आहे याच्यामध्ये. आपल्या सर्व फिल्म इंडस्ट्रीचा सर्वात आवडीचा, सर्वांच्या आवडीचा नायक म्हणजे अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यशाच्या शिखरावर होता. त्याचा प्रत्येक पिक्चर सुपरहिट जात होता. प्रत्येक पिक्चरला त्याला गोल्डन जुबली, सिल्वर जुबली होत होती. पण जेव्हा अमिताभ बच्चन यशाच्या शिखरावर होता तेव्हा त्याच्या आसपासचे जे मित्रमंडळ होते किंवा त्याला जे सल्लागार देणारे मंडळ होते त्यांनी त्याला चुकीची माहिती दिली किंवा चुकीचा सल्ला दिला. ते सगळे गेले अमिताभ बच्चनकडे आणि म्हटले की बाबा पिक्चरचा हिरो तूच आहे, तुझ्यामुळे हिरोईन येते, डान्स करते, तूच पिक्चरमध्ये फायटिंग करतो, तूच ॲक्शन सीन करतो, तूच सगळा हा पिक्चर खेचून आणतो आणि तुझ्यामुळे हा सगळा पिक्चर यशस्वी होतो. जर तुझ्यामुळे हा पिक्चर यशस्वी होत असेल तर तुला बाकीच्या फॅक्टरीची गरज काय, तुला डायरेक्टरची काय गरज आहे, तुला प्रोड्युसरची काय गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टी तूच कर आणि तूच ह्या सगळ्या पैशाचा मालक हो आणि तू यशाच्या शिखरावर परत विराजमान हो. म्हणून अमिताभ बच्चननं ABCL, Amitabh Bachchan corporation limited ही कंपनी चालू केली. ती कंपनी चालू केल्यानंतर अमिताभ बच्चनचे त्या ABCLच्या माध्यमातून काही चित्रपट आले, पण त्याचा यशाचा जो शिखर आहे तो कमी व्हायला लागला, त्याचे पिक्चर फ्लॉप व्हायला लागले आणि तो कर्जामध्ये बुडायला लागला.
मग परत त्याने त्याची सल्लागार मंडळी बोलवली आणि मार्केटचा रिव्ह्यू घेतला, मार्केटमध्ये सर्वे केला, मार्केटमध्ये कन्सल्टन्सी नेमला की मी का फेल चाललोय, माझा यशाचा शिखर का कमी व्हायला लागलाय. तर त्यावेळेस त्यांनी जे मार्केटचा सर्वे आला तो सर्वे आपल्याला आयुष्यात फार मोठी दिशा किंवा आपल्याला एक आयुष्यामध्ये फार मोठं ज्ञान देऊन जाणार आहे. त्याच्या निदर्शनास असं आलं कन्सल्टन्सीच्या आणि अमिताभ बच्चनच्या की अमिताभ बच्चन हिरो होण्यापाठीमागे तो नुसता एकटा नसतो, हिरोईन असते. हिरोईनच्या रूपामुळं, सौंदर्यामुळं, तिच्या अभिनयामुळं कित्येक प्रेक्षक प्रेक्षकगृहाकडे वळतात. व्हिलनचा रोल असतो. व्हिलन पिक्चरमध्ये निगेटिव्ह वातावरण निर्माण करून आपल्याला व्हिलनचा राग निर्माण होतो. असं आपल्याला वाटतं की हिरोनं व्हिलनला मारावं, व्हिलन मार खातो तेव्हा आपण टाळ्या पडते. कॉमेडियनचा रोल असतो, चित्रपट दिग्दर्शकाचा रोल असतो, प्रोड्युसरचा रोल असतो. आणि इव्हन जेव्हा तुम्ही पिक्चरचा तिकीट घ्यायला जाता तेव्हा तिथं अमिताभ बच्चन का पिक्चर आहे, चलो सब देखते, 5 का 50 करणारा जो माणूस असतो त्याला पण 2 रुपये मिळत असतो, म्हणून तो अमिताभ बच्चनचं कौतुक करत असतो. जो पोस्टर बनवणार असतो, जसं सोलापूरमध्ये प्रसिद्ध यल्ला दसे होते, त्यांचे पोस्टर बघायला आम्ही खास जायचो. तो यल्ला दसेच त्यामध्ये काहीतरी रोल असतो, तेव्हा तो पिक्चर हिट होत असतो आणि तेव्हा तो हिरो सुपरस्टार होत असतो. त्याचप्रमाणे सांगायचं तात्पर्य असं की बरेच स्पीकर 10-10, 12-12, 15 मिनिटाचे तुम्हाला स्पीच देतात आणि सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करतात, पण असं नसतं. प्रत्येकाचा रोल ठरलेला आहे. ह्यामध्ये जे परीक्षा कंडक्ट करणारी संस्था आहे त्या संस्थेचा एक रोल ठरलेला आहे, क्लासेसचा एक रोल ठरलेला आहे, पालकांचा एक रोल ठरलेला आहे आणि स्टुडंटचा एक रोल ठरलेला आहे आणि सर्वात म्हणजे शेवट हा आमचा कन्सल्टंटचा रोल ठरलेला आहे. आमचा कन्सल्टंटचा रोल काय आहे की आजपासून साधारण 110 दिवसात आपले एक्झाम येऊन ठेपलेले आहे नीट UG 2025ची. ह्या 100 दिवसामध्ये आम्ही योग्य वेळी तुम्हाला योग्य स्पीच देऊन तुम्हाला मोटिवेट करणं, आलेल्या तुम्हाला अपडेट्स पोच करणं, तुम्ही परीक्षा ती देणं. नीट ही संस्था जेव्हा तुमची परीक्षा घेणार आहे, बऱ्याच मार्केटमध्ये चर्चा आहेत की परीक्षा CBT तत्वावर होणार, म्हणजे कम्प्युटर बेस्ड होणार आहे, कोण म्हणते पेपर बबलिंग करून होणार आहे, हा नंतरचा विषय आहे. तुम्ही फक्त अभ्यासावर फोकस करा आणि आमच्या कन्सल्टन्सी जॉईन व्हा. आमच्या कन्सल्टन्सी जॉईन होण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि QR code दिलेला आहे. तुम्ही 5000 रुपये भरून आमच्या कन्सल्टन्सी आत्तापासून जर जॉईन झाला तर येणाऱ्या प्रत्येक दिवशी आम्ही तुम्हाला जे येणारे गव्हर्नमेंटचे जे काय GR असेल किंवा जे काय नोटिफिकेशन असेल ते आम्ही तुम्हाला ऑथेंटिकली देणार. आणि तुमची नीटचा फॉर्म भरण्यापासून आता नीटचा फॉर्म भरणे, तुमचा निकाल लागणे, निकाल लागल्यानंतर तुमचं चॉईस फिलिंग करून घेऊन तुम्हाला शेवटच्या तुमच्या आवडीचं, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या बजेटनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या लोकेशननुसार, तुमच्या बुद्धीच्या मूल्यांकनानुसार तुम्हाला ती ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून द्यायचा प्रयत्न करणार. तर सर्व विद्यार्थी आणि पालकांना माझी विनंती आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही आमच्या पेड ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला अत्यंत ऑटोमॅटिकली कसं आहे माहिती आहे का, गरजने वाले बादल बरसते नाही. त्याचप्रमाणे बरेच लोक मोठमोठ्या पद्धतीमध्ये स्पीच देतात, पण ॲक्च्युली त्यांचं ग्राउंडवर्क खूप कमी असतं. आमच्याकडं गेले कित्येक वर्ष हे काम करत असल्यामुळं भरपूर मोठं टीमवर्क आहे, जो ग्राउंड लेवलला जाऊन प्रत्येक ॲडमिशनच्या वेळेस प्रत्येक स्टुडंट आणि पालकाबरोबर आमचा कोण ना कोण ऑफिसचा प्रतिनिधी असतो, ती ॲडमिशनची प्रक्रिया संपूर्ण पारदर्शकपणे पद्धतीने पूर्ण करून देत असतो. त्यामुळं आमच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हा आणि ह्या आनंदाचा आणि यशाचा भाग व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो. जसे रोजच्या रोज मी तुम्हाला व्हिडिओ अपडेट करत जाईन, माझ्या संपर्क राहा. फक्त पेड ग्रुपमध्ये तुम्ही सहभागी झाल तर तुम्हाला फार चांगला अनुभव मिळेल अशी माझी तुम्हाला विनंती आहे. भेटूयात परत लवकरच, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.